बसू नका रे. जातेगाव नगरीचे प्रसिद्ध गाडा मालक इंगवले मामा आपण या ठिकाणी उपस्थित आहात, मनपूर्वक स्वागत.
पप्पू नायकवडी, शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे प्रसिद्धी प्रमुख पप्पू नायकवडी, अतिशय चांगली प्रसिद्धी कुस्तीला ते देत असतात, ते उपस्थित आहे, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत.
शिरूर मल्ल सम्राट स्पर्धेच्या निमित्तानं श्री क्षेत्र केंदूर नगरीचे माजी उपसरपंच शहाजीराजे सुक्रे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. विनंती असेल मुख्य व्यासपीठावर येऊन आपण स्थानापन्न व्हावं.
कुस्ती करायची पैलवान,
पोलीस बांधवांना विनंती असेल की आपण आखाड्याच्या जवळ यायचं आहे.
वा, भराभरा गुण घेण्याचे डाव आहेत. मळी भारंदाज स्पर्धेतले जे हुकमी डाव असतात त्याचा सातत्यानं केला जाणारा सराव. कुस्ती म्हणजे एक तपश्चर्या आहे, अखंड साधना. इथं सबबी चालत नाही. नियमितपणे जो कुस्ती करतो, लढतो, व्यायाम वस्तादांच्या मार्गदर्शनाखाली त्याचीच कुस्ती. अनेक वस्ताद निर्माण झाले, परंतु पहा रुस्तमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा, महाराष्ट्र केसरी विकी बनकर, ज्यावेळेस नॅशनलला मुलं असायची आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल काशम परिधान केलेले पैलवान दिगंबर थोरात वाघाळे विजयी.
उद्योग.